श्रीराम समर्थ. जगाला मिथ्या म्हणावे काय? प्राध्यापक के बी बेलसरे लिखित दासबोधामधून आपण पाहूयात. आपण जग हा शब्द वापरतो तेव्हा त्याचा अर्थ निश्चित नसतो. आपण द्रष्टा म्हणून वेगळे राहतो व आपल्या सभोवार पसरलेले जग दृश्य म्हणून पाहतो. आपण पाहिलेले जग खऱ्या जगाचा एक लहानसा भाग असतो. तो स्थलकालांच्या चौकटीत बसलेला असून सचेतन म्हणजे प्राणी आणि अचेतन म्हणजे जड वस्तू या घटकांचा बनलेला असतो. समग्र जग कोणीच पाहू शकत नाही. जे थोडेसे जग आपण पाहतो त्याच्या गुणधर्मावरून व रचनेवरून बाकीचे जग तसेच असले पाहिजे अशा खात्रीने आपण जीवन जगतो. जग आहे याबद्दल संशय नाही. ते नसते तर जग सत्य का मिथ्या आहे हा प्रश्नच निर्माण झाला नसता. श्री समर्थांनी पूर्णपणे सत्य असलेल्या ब्रह्मस्वरूपाच्या मापाने जगाची किंमत ठरवली आहे. त्यांचा मिथ्या शब्द हा मूल्यवाचक आहे. मिथ धातूपासून मिथ्या शब्द तयार होतो. मिथ म्हणजे संयोग होणे, एकत्र येणे. मिथ्या म्हणजे चुकीने, गैरसमजुतीने व अज्ञानाने जोडणे अथवा एकत्र आणणे. सत्य व असत्य, खरे व खोटे अज्ञानाने एकत्र आणले तर जे खरे आहे ते धड कळत नाही आणि जे खोटे आहे ते गळून पडत नाही. त्यातून अनेक भ्रम अथवा चुकीच्या समजुती निर्माण होतात. त्यामुळे माणसाला दुःख भोगावे लागते. आपले जगाबद्दलचे ज्ञान कसे आहे ते पहा. आपल्या सकट सारे दृश्य पदार्थ नाशवंत आहेत. मी तात्पुरता व अपूर्ण आहे. माझी इंद्रिये अपूर्ण आहेत. माझे ज्ञान अपूर्ण आहे. ज्या वस्तूंपासून इंद्रियाद्वारा मी सुख घेण्यास धडपडतो त्या साऱ्या वस्तू अपूर्ण आहेत. पण अपूर्ण मी अपूर्ण इंद्रियांच्या साह्याने अपूर्ण वस्तूंपासून पूर्ण सुख मिळवण्याची जन्मभर आकांक्षा बाळगतो. हा भ्रम नव्हे काय? म्हणून दृश्यातून पूर्ण सुख मिळेल ही माझी कल्पना मिथ्या आहे असे का म्हणू नये? जग म्हणून काहीतरी आहे हे सत्य, पण त्यापासून मला पूर्ण सुख मिळेल ही कल्पना असत्य. या दोहोंचे मिश्रण केल्याने जीवन व्यर्थ जाते. जगाचे खरे स्वरूप आपल्याला कळत नाही आणि जे कळते ते त्याचे खरे स्वरूप ठरत नाही. आपली बुद्धी आपले खरे ज्ञान साधन आहे, पण बुद्धी जे अनुमान करते ते प्रत्यक्षानुसारी असते. जगाबद्दल माहिती पुरवणारी आपली इंद्रिये अंशदर्शी आहेत. ती जगाबद्दल अपुरी व सदोष माहिती पुरवतात.
त्या माहितीच्या पायावर बुद्धी जगाच्या स्वरूपाबद्दल अनुमान रचते. शिवाय बुद्धीला देखील मर्यादा पाळाव्या लागतात. अविरोधाचा नियम पाळूनच ती सुसंगत विचार करू शकते. अशा बुद्धीने कितीही विचार केला तरी जगाचे सम्यक व यथार्थ ज्ञान होणे शक्य नाही. त्या ज्ञानामध्ये असत्याचा अंश असणारच. म्हणून जगाला मिथ्या म्हणण्यात चूक नाही. मौज अशी आहे की माणसाची बुद्धी जगाच्या स्वरूपाबद्दल मूलभूत प्रश्न निर्माण करते, पण त्यांची समाधानकारक उत्तरे मात्र ती देऊ शकत नाही. जीव सान्त आहे, अल्प व अज्ञानी पण आहे. त्या मानाने विश्व अनंत आहे. तसेच ते भूमा व ज्ञानमय आहे. जीवाला विश्वाचा विचार केल्याशिवाय चैन पडत नाही. तो विचार करताना जीव आपल्या कल्पना विश्वरचनेवर लादतो. त्यामधून जे ज्ञान प्रकटते ते विपरीत असते किंवा अर्धसत्य असते. हाच जगाच्या मिथ्यापणाचा साक्षात अनुभव होय. जगाचे यथार्थ स्वरूप कळण्यास अनुभवाची कक्षा बदलावी लागते. प्राध्यापक के व्ही बेलसरे. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.